तेच आहे की म्हणजे आयुष्यात कसं आपल्याला सगळं सग्ड़, सगळ्या गोष्टी सगळे रंग असतात ना सगळ्या काय म्हणाले सगळ्या रसांनी ते आपलं आयुष्य म्हटलेलं असतं तशा प्रकारे कुठेतरी या मालिकेत प्रयत्न केलाय की फक्त कॉमेडी किंवा फक्त अशी काय म्हणूया आहे ट्रॅजेडी किंवा इवन मी नुसतं स्लाइस ऑफ लाईफ पण म्हणणार नाही की थोडंसं कधीतरी तुमच्या डोळ्यात पाणी येईल तुम्हाला हसू येईल कधी तुम्हाला काहीतरी त्याच्यातनं बोध मिळेल अशा सगळ्या वेगवेगळ्या गोष्टींनी नटलेली अशी ती मालिका आहे सर्वात पहिलं म्हणजे ऍट दी एज ऑफ सेव्हन्टी सेवन ही कॅन स्टील सरप्राईज इज ऑडियन्स आणि ही त्यांची सर्वात मोठी स्ट्रेंथ आहे आणि त्यांची ती जी ऊर्जा आहे ना प्रत्येक सीन करताना जी की ते परफेक्टच झालं पाहिजे ते परफेक्शनिस्ट आहेत त्यामुळे त्यांच्याबरोबर काम करणं खूप कठीण असतं हे मी अगदी कान पकडून खरंच सांगते कारण ते स्वतः परफेक्शनिस्ट असल्यामुळे ते प्रत्येक ते परफेक्शन शोधत असतात आणि आम्ही मॉर्टल बिईंग्स आर नॉट ॲज परफेक्ट ॲज ॲज त्यामुळे आमच्याकडनं काही ना काहीतरी चुका होत असतात त्यांना सॅटिस्फाय करायला तेवढे आम्ही काय म्हणूया इतकं <laughs> हो काम त्यांनी केलंय ना त्याच्यामुळे पूर्णतः त्यांना सॅटिस्फॅक्शन होईल असं काम आमच्याकडनं होणं जरा असं कठीण असतं बेसिकली हा सब्जेक्ट आम्ही अशोकसाठीच लिहिला होता तो विचार केला होता आणि मग चिन्मय मांडलेकर मला असं वाटतं टेलिव्हिजन हे लेखकाचं माध्यम आहे जसं आपण म्हणतो थिएटर हे नटाचं माध्यम आहे किंवा सिनेमा हे दिग्दर्शकाचं माध्यम आहे तसं अगदी जेन्युनली मला वाटतं टेलिव्हिजन हे लेखकाचं माध्यम आहे आणि अशोकने तेव्हाच म्हटलं होतं की चिन्मय मांडलेकर गोष्ट लिहित असेल आणि तो स्क्रीन प्ले करत असेल तर मी मम्मी करेन म्हणून आणि मुग्धा गौडबल कानडे आपले डायलॉग्स देते आणि या दोघांनी खूप प्रचंड मेहनत त्याच्यावरती घेतलेली आहे कलर्स मराठीने आम्हाला खूप खूप सहकार्य दिलं या बाबतीमध्ये म्हणजे केदार शिंदे स्वतः प्रत्येक गोष्टीच्या बाबतीत आग्रही होते अंकुर आहे आमच्याबरोबर सोजल सावंत आहे ओमी आहे ओंकार दत्ता आहे तर ह्या सगळ्यांनी म्हणजे ही आमची चॅनलची टीम पण ना तितक्याच गिरिरीनी की ते स्वतः सगळे अशोकचे एवढे जबरदस्त फॅन आहेत की मामा येतात आपल्याकडे तर त्यांना कम्फर्टेबल वाटलं पाहिजे आमच्या ती पण मोदी मोदीमध्ये आमचे आमचं जी असतील किंवा अजित नाईक असतील त्यांनी जरा पण नॉट अ स्टोन अनटर्न आमचे केदार वैद्य आमचं तर केदार वैद्य तर एव्हरीबडी नोज इज अ व्हेरी सिनियर डिरेक्टर सो ही इज ऑल्सो बीन अ व्हेरी व्हेरी कॉपरेटिव्ह आणि खूप काय म्हणूया कंबर कसून उभा राहिलेला आहे आणि आमची कास्ट मला वाटतं खूप मस्त झाली इट्स अ ड्रीम कास्ट आम्हाला पोरं इतकी गोड मिळाले तुमची की दोघं जी आमची जुनी मुलं आहेत ती किंवा संयमी गुप्ते की चैताली आणि लोकेशची मुलगी आहे ती सो एक वारसा घेऊनच आलेली आहे हा तिचा पहिला परफॉर्मन्स आहे आणि राम नवण आहेत बरोबर अशी खूप छान मस्त टीम रसिका रसिका कार्वेकर ही जी कलर्स मराठीची एक सक्सेसफुल नायिका आहे ती परत या आ, मालिकेद्वारे परत एक नायिका म्हणून समोर येते तिचा काय पुढे रोल असेल आमचा जो अनिश आहे तो कोण आहे त्याचा पुढे काय रोल असेल आता अमितचं काम करतोय आपला कुलकर्णी तोही खूप उत्तम हे सगळे ना पदर हळूहळू उलगडत जातील आत्ताच मी सगळं सांगितलं तर मग त्या मालिकेमधली उत्सुकता कशी देणार तुम्हाला सगळ्यांना कारण जशी ती मालिका उलगडत जाते जशी ना जशी प्रेक्षकांना कळत जाते तशीच ती हळूहळू एक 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 पधर, जाता, एक तसे पदर उलगडत जातात जसं तुम्ही बघितलं या एपिसोडच्या एंडला कळतं की ज्या बायकोबद्दल तो एवढं सगळं बोलतोय ऍक्च्युली ती जगातच नाही आणि त्यांनी तुम्हाला सगळ्यांनाच थोडंसं सगळ्यांना काय म्हणूया आपण स्तब्ध व्हायला झालं किंवा एक डोळ्यात पाणी आलं तशा अशा वेगवेगळ्या गोष्टी आहेत आपली नेहा सुद्धा बऱ्याच दिवसांनी टेलिव्हिजनवरती येते आणि नेहा तोडे ती पण एक जबरदस्त परफॉर्मर आहे शी इज ऑल्सो व्हेरी गुड ॲड ॲडिशन टू दिस प्रोजेक्ट आणि आमचं हे जे टायटल सॉन्ग आहे ते श्रीरंग गोडबोलेंनी लिहिलेलं आहे आणि त्याचं म्युझिक केले नेहा शेंबेकरनी सो so, सगळीच छान टेक्निकल गोष्टी पण या मालिकेबरोबर जोडून घ्या तेच म्हणायचं आहे की कसं आहे ना आपण ज्याला म्हणतो ना की पालक पालकत्व असणं पेरेंट्स असतात आम्ही पण पेरेंट्स आहोत तुमच्यापैकी पण सगळेजण असतील पेरेंटिंगचं ना वन प्लस वन टू वन प्लस वन इज इक्वल टू टू असा काही फॉर्म्युला नाही आहे काही नुकसान पालक चुका करत करत पुढे जात असतात शिकत असतात आणि त्यांना कळत ते करता करता ते आजी आजोबा कधी जातात आणि आजी आजोबा झाल्यावरती कसं ते दुधावरची साय आपण म्हणतो नातवंडांबरोबरची रिलेशनशिप तर कधी कधी आपण बघतो की आयुष्यात बरेच आजी आजोबा आर मच बेटर पेरेंट्स टू देअर ग्रँड किड्स दॅन दे वर एव्हर टू देअर ओन किड्स असं कुठेतरी आपण ते शोधण्याचा प्रयत्न करतोय ते नातं जवळून अनुभवण्याचा प्रयत्न करतोय आणि एका माणसाचं थोडंसं बदलणं पण त्याबरोबर आपण बघतोय की वयाच्या या उंबरठ्यावरती जेव्हा त्याच्यावरती एक वेगळीच जबाबदारी येते आणि तो ती जबाबदारी कशी फेलतो ते शेवटपूष कसं फेलतो त्या बरोबर तो स्वतमध्ये पण कसं चेंज करतो म्हणजे माझं असं म्हणणं आहे की आपण म्हणतो ना नवीन लोकांना म्हणतो जुन्याला काय कळतंय आम्हाला सगळं येत आहे आणि जुन्या पिढीला असं वाटत असतं आमच्या पाशी अनुभव आहे ह्यांना काय कळतंय यांना फक्त टेक्नॉलॉजी माहिती आहे त्यांना फक्त वेग माहिती आहे पण जुने पिढी आणि नवी पिढी तरी जर एकत्र येऊन काहीतरी करायचं ठरवलं तर दोघंही जर थोडी थोडी पावलं पुढे चालू आली तर मला वाटतं तो मधला जो सुवर्ण मध्य आहे तो नक्कीच गाठला जाऊ शकतो काय सांगू इंडिया रिलीमध्ये सांगू त्याचं कारण म्हणजे खरं म्हणजे तुम्ही लोकच आहात कारणीभूत तुम्ही लोकच आहात कारण मी जर काही केलं तर तुम्हाला ते तुम्ही तुम्हाला बरं वाटत तुम्हाला काय करतो एनर्जी मग आणखी केलं तर आणखी कसं आवडेल याच्याकडे माझा दृष्टी हा त्याचा माझा भाग आहे की आपल्या जसं लोकांकडून एप्रिसिएशन तसं आपोआप तुमची एनर्जी वाढते असते आणि काय चमत्कारच आहे ते काम करत असते कि त्यांना दुसरं काही सुचत नाही ना <laughs> आ... हो तो कम्प्लिटली काम नाही म्हणजे वेळा नव्हते अक्षरशः म्हणजे असं होतं असं होत खरं काही दुखत असलं खूपच असतं तरी ऍक्टिंग सुरू केली की सगळं विसरून जातात ते असं म्हणतात आपण ऐकायचो की त्या जादूगराचा प्राण त्याच्या गळातल्या तायतामध्ये आहे किंवा अंकित ता आहे तसा अशोक सरावचा प्राण पूर्णतः त्यांच्या प्रेक्षकांमध्ये त्यांच्या अभिनयात तुम्हाला खरं सांगतो मी याच्यामध्ये आता आता हे जेव्हा शूटिंग चाललं होतं ते ऍक्च्युली माझ्या एक बरगड माझं फ्रॅक्चर झाली एक तारखेला ते पडले होते आणि त्यांची एक बरगडी फ्रॅक्चर झाली आणि दोन बरगड्यांना क्रॅक गेलाय त्याच्यात त्या त्याच्याने संबंधित ही शूटिंग केलेलंय मला कळलच नाही करत असताना नंतर मी काय केलं एनर्जी आपण काय सांगू शकत नाही ते काय आहे गॉड गिफ्ट म्हणायला पाहिजे देवतेचा वरदहस्त आहे वेगवेगळे इमोशन्स आहेत जसं मी म्हटलं तसं आपले काय एक तर लिमिटेड एपिसोडची गोष्ट असल्यामुळे आपली गोष्ट पहिल्यापासून शेवटपर्यंत ठरलेली आहे ह्याच्यामध्ये आता टी आर पी एला आपण असं पाणी घालू किंवा असं हे करू किंवा तसं हे करू त्या बाबतीत इथं चॅनल पण खूप स्ट्रॉंग आहेत त्यांना ही गोष्ट आर्चेस आहेत ना त्या तशा तशाच जाणार आणि त्याबरोबर मी म्हटलं तसं एंटरटेनमेंट होणार आहे थोडंसं प्रबोधन होणार आहे थोडंसं डोळ्यात पाणी येणार आहे अशा सगळ्या वेगवेगळ्या गोष्टी ज्या तुम्ही पहिल्या एपिसोडमध्ये बघितल्या तशाच वेगवेगळ्या गोष्टी होणार

आणि एंटरटेनमेंटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल बेलायकन दाबायला विसरू नका